पटोले आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. यूसुफ भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पवार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अजित पवारांचा राजीनामा घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे, घेतलाच पाहिजे. अजित पवार, अजित पवार, महाराष्ट्र सरकारचा माफी मागा, माफी मागा.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे संशोधक विद्यार्थी यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ आज Congress पक्षाच्या वतीने Chhatrapati Sambhaji Nagar शहरातील असलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आहे आणि विद्यापीठाचे मुख्य जे गेट आहे, या गेटासमोर सध्याला Congress पक्षाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. जाहीर निषेध असं या ठिकाणी हे आंदोलन करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर वारंवार त्यांच्या भाषाशैलीतून अजित पवार जे आहेत हे समोर येत असतात. मात्र आपण जर पाहिलं तर आता संशोधक विद्यार्थ्यांबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ आता महाराष्ट्रभरामधून त्यांच्या विरोधात आंदोलन सध्याला सुरू आहे. तर Congress पक्षाच्या वतीने सुद्धा या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. आता आपण जर या ठिकाणी पाहिलं तर काही फलक सुद्धा हातात घेऊन या ठिकाणी हे सगळे Congress पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. काय भावना आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी आंदोलन करता, तुम्ही पोस्टर घेऊन आंदोलन करता सध्या या ठिकाणी?
Congress
मी सगळ्यात अगोदर भाजप अजित पवारचा या वक्तव्यावर निषेध करतो आणि त्यांनी राजीनामा द्यावा. आमची मागणी आहे शहर जिल्हा Congress कमिटीतर्फे अजित पवारांनी राजीनामा द्यावा, कारण ते 10वी पास आहे, आम्हाला कळत नाही ते अर्थ खाता कसं सांभाळत आहे, म्हणून त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा. हे अनपढ सरकार आणि भ्रष्ट सरकार, भाजप सरकार हा शिक्षणाच्या विरोधी आहे असं आम्ही समजतो.
नक्कीच पाहिलं तर आपण हे जर आपण पाहिलं तर हे सर्व आता Congress पक्षाचे कार्यकर्ते आहेत, अजित पवारांच्या विरोधात हे आक्रमक झालेले आहेत. आपण या ठिकाणी पाहिलं तर आपण या ठिकाणी हे मोठे आहेत, काही PhDचे विद्यार्थी आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. या ठिकाणी तुम्ही सुद्धा PhD करतात, काय आता सुद्धा काय भावना असतात तुमची?
PhD जे व्यक्ती, विशेष म्हणजे जे व्यक्ती 10वी पास आहे असे व्यक्ती जर का PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांबद्दल बेताल वक्तव्य करत असेल तर याचा सर्वप्रथम मी निषेध करतो. PhD म्हणजे यांना कळतं काय? PhD करण्यासाठी BA MA M केल्यानंतर PhD येते. PhD 5 वर्ष करून म्हणजे विशेष म्हणजे की या राज्य सरकारमध्ये अनेक आमदार मंत्री हे PhD धारक आहे, यांनी केवळ विद्यार्थ्यांचा अपमान केला नसून ज्यांनी PhD केली आहे सर्व PhD धारकांचा यांनी अपमान केलेला आहे. मी या ठिकाणी यांचा तीव्र शब्दात असा निषेध करतो की याच्यानंतर यांनी अशी बेताल वक्तव्य केलेली नाही पाहिजे आणि PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांची यांनी भावना दुखावलेली नाही पाहिजे. यांनी तत्काळ संपूर्ण PhD करणाऱ्या राज्यातील विद्यार्थ्यांची माफी मागावी आणि त्यांनी तत्काळ राजीनामा नाही दिला तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी करू.
नक्कीच आपण जर पाहिलं आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शिक्षणासोबत आता बोट ठेवल्या जात आहे Congress पक्षाच्या वतीने. आपण जर पाहिलं तर लवकरात लवकर जे राजीनामाची मागणी सुद्धा या ठिकाणी आता होत आहे. नेमकं आता हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की राज्यभरामध्ये तीव्र या वक्तव्याचे पडसाद सध्याला उमटताना दिसत आहे. मात्र आता अजित पवार राजीनामा देतील का, आता हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विद्याधर Chhatrapati Sambhaji Nagar.